नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहे. तर इथे मी ओला नारळ किसून घेतलेला आहे. तर या वाटीने मी ओला नारळ घेत आहे. सुरुवाती इथे मी बरोबर दोन वाटी ओला नारळ किसून टाकलेला आहे. मी दोन वाटी साखरही टाकत आहे. बरोबर दोन वाटी साखर टाकलेली आहे. आता ओला नारळ आणि साखर आहे ती व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. ओला नारळ आणि साखर याच्यामध्ये टाकल्यापासून आता बरोबर सात मिनिट झालेले आहेत. आता साखर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि साखर आहे ती मेल्ट झालेली आहे. आणखी सतत हलवत राहायचं आहे. हे जे साखरेचं पाणी सुटलेलं आहे ते हलकंसं कमी होईपर्यंत, याच्यातला ओलावा थोडासा कमी होईपर्यंत सतत असं हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी इथे बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता हे जे जास्तीचं पाणी सुटलेलं आहे ते कमी होईपर्यंत असं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. इथे बघू शकता जे साखरेचं पाणी सुटलेलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. अगदी थोडंसं ओलसरपणा आहे, तो थोडासा ओलसरपणा ठेवायचा आहे. म्हणजे जसजसं ही बर्फी थंड होईल तसतसं ही अजून घट्ट होईल. इथे बघू शकता हे सहज कढईपासून सेपरेट होत आहे आणि याच्यातला ओलसरपणाही खूप कमी झालेला आहे. आता हे बर्फीसाठी तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल ओतत आहे. असं सर्व परातीला तेल लावून घ्यायचं म्हणजे बर्फी व्यवस्थित निघते, खाली चिकटत नाही. आता हे तयार झालेलं बर्फीचं मिश्रण आहे ते आपण या परातीवरती टाकून घेऊया अशा पद्धतीने. आणि ही बर्फी आहे ती आपल्याला जशा पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने या परातीमध्ये थापून घ्यायची आहे. तुम्हाला जशी जाड पातळ हवी आहे त्या पद्धतीने याच्यावरती थापून घ्यायची आहे. ही बर्फी आहे ती करायला अगदी साधी सोपी आहे आणि या व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण वापरून इथे मी ओल्या नारळाची बर्फी बनवून दाखवत आहे. आता इथे मी गरम असतानाच कट करते. जेवढ्या साईजमध्ये हवी आहे तेवढ्या साईजमध्ये कट करायची आहे.
अशा पद्धतीने कट केलेली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. इथे बघू शकता ही बर्फी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही बर्फी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता बर्फी अगदी छान जमा झालेली आहे आणि अगदी सहज निघत आहे. अशा पद्धतीने जिथे आपण कट मारून घेतलेले आहेत तिथे अशा पद्धतीने हलकंसं मोकळी करून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता छान अशी ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. अगदी छान लागते अशा पद्धतीने बनवली तर. तुम्हीही अशा पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी बनवू शकता, खूप Tasty लागते. आता छान अशी ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. अगदी छान लागते, Tasty लागते. व्हिडिओमध्ये मी अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हालाही ओल्या नारळाची बर्फीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.